Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
ट्रक आणि दुचाकीची जोरदार धडक. मारेगावच्या गणेशचा जागीच मृत्यू. वणी वरोरा महामार्गावरील धक्कादायक घटना. वणी वरोरा महामार्गावर संविधान चौक येथे एका मालवाहू ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज दिनांक पाच फेब्रुवारी बुधवार रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गणेश हरिश्चंद्र बतकी, वय वर्ष सव्वीस, राहणार मारेगाव, हा भद्रावती येथे बहिणीकडे गेला होता. भद्रावती येथून मारेगावकडे परतत असताना संविधान चौकाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहू ट्रक क्रमांक सी जी शून्य चार पी एच शून्य पाच वीस ने दुचाकीला एम एच एकोणतीस ए बी पंधरा त्रेसष्ट या दुचाकीला जोरदार धडक दिली. या जबरदस्त धडकेत गणेश बतकी हा रस्त्यावर जोरात आपटला आणि गंभीर जखमी झाला. अपघात इतका भीषण होता की त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. यावेळी जमलेल्या नागरिकांनी महामार्गावरील वाढत्या अपघातांबाबत चिंता व्यक्त केली. ट्रक चालकांनी घेतली पोलीस ठाण्याकडे धाव. अपघातानंतर ट्रक चालक घाबरून न पळता थेट वणी पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या अपघाताच्या घटनेचा प्राथमिक तपास पोलीस जमादार संतोष आढाव करीत आहे. महामार्गावरील अपघातांची वाढती मालिका. वणी वरोरा महामार्गावर गेल्या काही महिन्यात अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. महामार्गावरील अतिवेग, वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन आणि ट्रक चालकांची बेफिकिरी यामुळे निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. संविधान चौक परिसरात आधीही अनेक अपघात झाले असून स्थानिक नागरिकांनी येथे वाहतुकीसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या अपघातामुळे गणेश बतकी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या अचानक जाण्याने मारेगाव शहरात शोककळा पसरली आहे. गणेश पश्चात आई, वडील, विवाहित एक बहीण आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.